10 वाजता आलो बरोबर, 10 वाजता, 7, 9:15, 10 वाजता.
नाही, पेनल्टी आहे त्यांना.
बरोबर.
आता आम्ही फिरू तिथे तिथे फिरायचं 4 तास.
आमच्या बरोबर हा.
हो, अगदी.
10, 11, 12, 1.
चला चला.
ओके, मध्ये मध्ये मोबाईल.
हात लावला. अरे हे बाबा नो.
तिरक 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 या साईडला
इकडे इकडे बघा.
एकदा फक्त समोर बघा.
अच्छा, मगरी घेत झालं एकदम.
ते तिकडे ढकला. सोडा.
त्याच्याकडे बघू.
मध्ये येऊ नका कोणी.
हात
मागणं धक्का बिक्का देऊ नका.
नाही, मारा हात दाखवा.
मारा हात दाखव.
हा दाखवा फक्त, दाखवा ना.
फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की पूर्वीचं कास धरण आणि त्यातून उघड्या पाटातनं पाणी यायचं.
त्यावेळेस ती परिस्थिती, पहिलं खापरी पाईपलाईन होती, त्यावेळेस आजोबांनी केली होती. पण नंतर जसं जसं वस्ती वाढली, शहर वाढलं, शहर वाढल्यानंतर लोकसंख्या वाढली आणि त्यानंतर मग त्या उघड्या पाट्यांनी जेव्हा पाणी यायचं ते गढूळ असायचं, कारण की संपूर्ण जे बाकीचे इथनं येस तोपर्यंत सातारपर्यंत पाणी पोचस तोपर्यंत सगळे गावांना पाणी मिळावं यासाठी आम्ही एक योजना आखली त्यावेळेस की त्यावेळेस मग सगळ्यांना प्रत्येक गावाला जे ह्या डोंगराच्या पायथ्याशी आहे त्यांना पाण्याचा कुठल्याही प्रकारचा सोर्स नाही, त्यांना एक ह्या टॅप देण्यात यावं. आणि तिथून सुरुवात झाली. एक संकल्प म्हणजे माझ्या मला मला मनात वाटलं की आपण कासची उंची जर वाढवली नाही, पुढची लोकसंख्या पाहता कसं होणार. मग तोपर्यंत इथं बरेच युनेस्को, वर्ल्ड हेरिटेज, फॉरेस्ट सगळे सगळे मग एन्व्हायरमेंट हे सगळे सगळे तोपर्यंत सगळे ते जागरूक झाले आणि त्यांनी सांगितलं. मी त्यांना त्यावेळेस मग त्या अधिकाऱ्यांना ह्या ठिकाणी घेऊन आलो. हेलिकॉप्टरमधनं आम्ही जेव्हा इथे आलो त्यांना ठिकठिकाण नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल असेल त्या लोकांना घेऊन आलो. त्यांना समजून सांगितलं की हे सातारा शहर आणि तिथं आजूबाजूचा जो शहराचा विस्तार होतो त्यांना पाण्याचा दुसरा कुठलाही सोर्स नाही. या ठिकाणाहून इथं जर जर बंधारा वाढवला नाही तर भविष्यकाळात त्यांची पाण्याची मोठ्या प्रमाणावर पंचायत होईल आणि त्याच्यामुळं तिथून दुसरा पाण्याचा काही सोर्स नाही. आणि मग साधक बाधक चर्चा झाली आणि त्यांनी मग ते मान्य केलं. त्याचा जवळपास एक दीड दोन पावणे दोन वर्ष त्याचा पाठपुरावा करण्यात वेळ गेला. त्यांना त्यांनी तिथं त्यांना मग घेऊन आलो. मग एरियल सर्वे केला हेलिकॉप्टर. म्हणलं इथं इथले कुठं म्हणजे पाणी कुठून आणणार. मग आजूबाजूचे गावं ज्या त्यांनासुद्धा पाण्याचा सोर्स हाच आहे. मग तिथं आपण सगळ्या जे गावं आहेत म्हणजे ह्या डोंगराच्या पायथ्याशी म्हणा किंवा ह्या संपूर्ण पठार भागावरचे त्यांना आम्ही संपूर्ण टॅप दिला.
आता ती पाईपलाईन जी केली होती ती पूर्वीची होती, ती अपुरी, म्हणजे ते छोटी होती. म्हणून आता ह्याचं जे प्रेशर आहे त्या प्रेशरला ते पाईप टिकत नाही. आता ते पाईपलाईनचं पण काम चालू आहे. त्याच्यावरती मग आपण तिथं सातारचे जे जेवढे काय स्ट्रीट लाईट्स आहेत त्याचं मग एक विचार आला की आपण तिथं टर्बाईन का पॉवर हाऊसच्या इथं पहिलं टर्बाईन होतं, तिथे एक आपण कुठेतरी टर्बाईन हे करू, जेणेकरून जे काय संपूर्ण साताराचे स्ट्रीट लाईट्स आहेत त्याच्यामुळं संपूर्ण सातारचं म्हणजे नगरपालिकेला बिल द्यायला लागतं. जे टर्बाईन असं तो प्रोजेक्ट करून त्यांची मान्यता घेतली. त्याला जवळपास नाही म्हणलं तरी 1.5-1.75 वर्ष झाले. मग कामाला सुरुवात झाली आणि आज या ठिकाणी आल्यानंतर एवढं बरं वाटतं, कारण पुढची वाढती लोकसंख्या पाहता आणि आजूबाजूचा जो परिसर आहे म्हणजे उपनगर जे सातारा नगरपालिकेत त्यांचा समावेश झाला आहे, हे सगळं पाहता या जर पाणी जर नसलं तर त्यांची आपदा मोठ्या प्रमाणात आपदा झाली असते. आणि म्हणून हे धरणाला सुरुवात केली. त्यात आपण हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट घेतला आहे संपूर्ण आणि बरं वाटतं म्हणजे कुठंतरी माझ्या हातून किंवा माझ्याबरोबर असणारे जेवढे काय मित्रमंडळी आहेत या सगळ्यांचं, नगरसेवक असतील, नगरसेविका असतील, संपूर्ण जेवढं माझं योगदान आहे तेवढं ह्यांचं पण सगळ्यांचं लोकांचं योगदान आहे. आणि लोकांकरता हा अत्यंत चांगला प्रोजेक्ट आहे, कारण की आपल्याला माहीत आहे की ज्या ज्या ठिकाणी लातूर बितूर ह्या भागात जर पाहिलं तर पाण्याअभावी ट्रेननी तिथं तुम्हाला पाणी न्यावं लागतं. आपलं सगळ्यांचं नशीब एवढं चांगलं आहे की आज आपलं नैसर्गिकदृष्ट्या सातारा जर पाहिला तर आज 12 मोठे धरणं तर कुठं असतील तर आपल्या ह्या जिल्ह्यात आहे. कोयन्यासारखं धरण जर पाहिलं तर तिथं ते हायड्रो इलेक्ट्रिकवरती. त्यानंतर त्याच्या अगोदर मी जेव्हा कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष होतो त्यावेळेस संपूर्ण जे बाकीचे धरणं झाले, त्यामुळं आता लोकं जे नोकरीच्या शोधात जे विस्थापित झाले होते मुंबईसारख्या ठिकाणी, हे ते डोंगरी भागातले खास करून लोक, ते आता त्यांचं परत रिग्रेशन म्हणजे पुन्हा ते आपल्या गावी यायला लागलेत आता. आणि आज टुरिझम इंडस्ट्री वाढली, इथं लोकं आले पाहिजे. पण त्याचबरोबर लोकं जे इथं राहत स्थानिक लोक आहेत त्यांना तर संपूर्ण पाणी पुरवठा झाला तर इथं. आणि माझी कळकळी विनंती आहे संपूर्ण लोकांना, स्थानिक आणि जे कोण संपूर्ण जे टुरिस्ट इथे येतात, की कृपया हा एवढा सुंदर परिसर आहे, हा परिसर म्हणजे काय माझा एकट्याचा नाही, हा आपला परिसर आहे. आणि आपला परिसर समजून हा तिथं कचरा बिचरा याचं दक्षता घेतली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी कचरा कुंड्या ठेवल्यात, नाहीतर आपण थोडीशी ते जिथं कचरा कुंडी नसेल तर तिथं गाडीत ठेवून त्याचं तिथं नंतर दिसेल तिथं टाकावं. कारण की हे निसर्ग आहे, हे आपण जर जतन नाही केलं तर कोण करणार? आणि त्या अनुषंगाने आज आपल्याला दिसतंय की म्हणजे आज पूर्वीचं कास मला माहीत आहे, आताचं कास म्हणजे एवढं भव्य आहे.